नमस्कार, आम्ही आलोय बघा फवारा मारायला मळ्यात. मका आमची आळी आली आहे मका भरपूर. फवारा मारायला आलोय, एवढी मका आली बघा ही. म्हणलं औषध सोडायचं होतं, पण म्हणलं फवारा मारायचा आधी, फवारा बघूया मारून. दरवर्षी औषधच सोडतो त्या पोग्यात, ह्या वर्षी फवारा मारायला आणलाय. तर ही बघा ही औषध आणली ती आम्ही. ही आहे एकोणीस एकोणीस आणि ही प्रोक्लेम आणि ही प्रोपेक्स आणि ही जिंक आहे ही. आणि ही स्टिकर टाकलाय, पाऊस आला तर वाहून जाऊ नये म्हणून म्हणून आणलाय ही स्टिकर. हे आता एका ह्याला मापानं बॅलरमध्ये काय आम्ही करणार नाही औषध, आम्ही फवाऱ्याच्या ह्याच्यात डायरेक्ट औषध करणार आहे. ते मापानं औषध करायचं ह्याच्यात डायरेक्ट. तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. ही बघा ही पुढे आणली, ही पुढे शेवग्याला आणली. शेवगा लावलाय आमचा, दहा बारा दिवस झालं त्याला आणली. मावा ही पडून, मावा ही पडलाय थोडासा, त्याच्यासाठी आणली ही प ही पुडी. ही बघा वीस रुपयालाच भेटते पुडी. ती आणली त्याच्यावर मारायला एका पंपाची, एका ह्या पंपाची पुडी एवढी. तर चला आपण आता औषध करू.
काय चल चल चल, माग काय बघते, हाय पातळ दिसते. शेवग्याला एक ड्रम बास घे कारण
एवढा एक पंप बास झाला शेवग्याला.
हम्म काय आळी आली का शेवग्या?
आणि नाही मावा ही
काय मोहनराव आले बाद.
किती बसतंय ह्यात पाणी
त्यातलं उचलं पाहिजे.
नाही बस.
भरलं भरलं भरलं.
आळीच सांगू नका, ओलं झालेलं इथं. पाय फुटलाय का?
भिजवले ते.
भिजवलंय तरी मग मध्ये कसं भिजवलं नाही? कडकडनेच भिजवलंय. टोचलेली मका उगवायला लागली. अयो पाय चिखलात रुताय लागलं. पाठी वज पाय रुताय लागलं चिखलात. नाही का मला चिखलात लावून तिथनं कसं करू? सारा हे येतोय. मला एवढं मारू द्या, जाऊ द्या गवत काढायला. होय
शांत. हा.
काय की माप.